आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील, आदरणीय दादांचं स्वागतही करतोय आणि पुढील यात्रेसाठी शुभेच्छाही अर्पण करतोय. आणि आता माननीय दादांना विनंती करतोय की त्यांनी आमच्याशी संवाद साधावा, आम्हाला मार्गदर्शनपर चार बोलाचे शब्द द्यावे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, धन्यवाद.
सगळ्यांना जय शिवराय. हिंगोली नगरीतील आलेल्या सगळ्या बांधवांना जय शिवराय. तुम्ही भर पावसात आलात त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक, कारण पाऊस सकाळपासून जे सुरू झालाय तो आणखीन बंदच होत नाही. हिंगोलीचं प्रत्येक वेळेस कौतुक करावं लागतं, कारण हिंगोलीचा एक दरारा बसलाय. हिंगोली कधी पावसाला भेट नाही, कधी मुसळधार पावसाला नाही, कधी कडक उन्हाला नाही. महाराष्ट्राच्या पाठीवर जबरदस्त अशी सभा सात बारा म्हणून हिंगोली जिल्ह्यानं घेतली. तुमच्या कष्टाला तोड नाही, तुमच्या मेहनतीला तोड नाही. तुम्ही कुठली गोष्ट करायची ठरवली तर हिंगोलीकर हे ताकदीनं करतात. समाजाच्या लेकराच्या आरक्षणासाठी हिंगोली जिल्हा सातत्यानं आवाज उठवतो. आज खऱ्यानेच कौतुक वाटतं की पावसात कोण घर सोडत नाही. इथं बसलेले अर्धे लोक मोटरसायकलवर भिजत आले. आपल्याला किती थंडी वाजल याचा विचार नाही, आपल्याला किती त्रास होईल याचा विचार नाही. मी पण नाही विचार करत, तुम्ही नाही विचार करत म्हणल्यावर मी सुद्धा कशा संकटाचा विचार नाही करत. माझी काल तब्येत खराब झाली तरी मी आज हिंगोली, सगळे म्हणत होते की दौरा रद्द करा हिंगोलीचा. मी सांगितलं येऊन येऊन काय मरणाची, याच्या पुढं काय होईल, पण समाज आज रस्त्यावर हे लेकराबाळांच्या हक्कासाठी लढतो, मी सुद्धा लढलं पाहिजे. मग आपल्याला मरण आलं तरी चालन, पण आपण नाही हटायचं. म्हणून आपण हिंगोलीची बैठक रद्द केली नाही. तुमचंही कौतुक करावं लागेल. आणि खरंच हिंगोलीकरांचं महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो की तुम्ही पावसात सुद्धा पावसात सुद्धा ताकदीनं उपस्थित आहे, कारण सवय लागलेली असती पावसात नको जायचं, उन्हात नको जायचं. समाजानं उन्हाचा पावसाचा विषय सगळा बाजूला लोटलाय, कशाचा विचार करत नाही. आणि तुम्हाला हे कळालं बरं झालं. लेकरा बाळावर होणारा अन्याय तुमच्या लक्षात यायला लागला, लढाईचं तुमच्या लक्षात यायला लागलं, अन्याय अत्याचार तुमच्या लक्षात यायला लागला. हे खूप चांगलं झालं. काम करणारा समाजात कोणी असो नसो, उद्या मी असल नसल, एकजुटीनं राहून समाजाला जिंकत चला. आत्ताच मी जवळपास सात जणांचे सत्कार केले हिंगोली जिल्ह्यातले. कोणी एम ए एम बी बी एसला लागलंय, कोणी बी एच एम एसला लागलंय. आत्ता एक बांधव कुठला तरी अधिकारी झाला की रुजू व्हायला निघालाय. कुठल्या पदावर लागलाय? वैद्यकीय अधिकारी. सगळ्या विभागात आपले लेकरं चाललेत, समाजाने समजून घ्या. आता तुमचा हिंगोलीचा व्हॅलिडिटीचा विषय थांबला होता. आत्ता मंत्री महोदय शिरसाट साहेबाला सांगितलं, आजच्या सगळ्या व्हॅलिडिटी द्या. ज्यांच्या राहिल्या असत्या ज्यांच्या राहिल्या असत्या त्यांनी ते कोण अधिकारी येतं व्हॅलिडिटी द्यायला त्यांच्याकडे आत्ता जा आणि तुमच्या व्हॅलिडिटी काढून घ्या. अडचण आली तर तुमच्या जिल्ह्याच्या स्थानिकच्या लोकांना सांगा, ते मला सांगतील, मी पुन्हा उद्या सांगतो. पण आज त्यांनी सांगितलं म्हणल्याच्या नंतर आजपासून व्हॅलिडिटी द्यायला सुरू होते. ज्यांच्या राहिल्या असतील त्यांनी आज उद्या जाऊन तुमच्या ज जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं काढून घ्या. समाजासाठी अडीअडचणी येत राहत्यात, जात राहत्यात, परंतु अडचणीला सामोरं आपल्याला जावं लागतं, तोंड संकटाला द्यावं लागतं. संकटं येतील, संकटं जातील. आरक्षण एक असा विषय आहे की ते पुन्हा एकदा जर आयुष्यातून पोरगं किंवा पोरगी जर हुकली नोकरीतून शिक्षणातून तर आयुष्याचं वाटोळं होतं. त्यामुळं आलेल्या अडचणी संकटा बाजूला सारा आणि समाजासाठी जितकं योगदान देता येईल तितकं द्या. काड्या करायच्या भानगडीत वेळ आता घालू नका. हे असा तेव तसा, त्याच्यामुळं असं होतं, याच्यामुळं तसं होतं, मला विचारत नाहीत, मला फोन लावत नाहीत, मला बसायला देत नाहीत, मला बोलवीत नाहीत, मला बोलायला देत नाहीत. या भानगडीच्या समाजानं बाहेर जा. लक्ष एकच करा की आरक्षण मिळालं पाहिजे, मग संकट किती आले तरी चालेल. माझ्यावर दीड हजाराच्या आसपास केसेस असत्या, मी मोजल्या नाहीत. प्रत्येक चौकातल्या केसेस माझ्यावर केल्यात.
राज्यभरातल्या सगळ्या केसेस एस I T सुद्धा माझ्यावर आहे. मला जेलमध्ये टाकलं तर किती वर्ष मी जेलमध्ये सडन मला माहीत नाही, तरी पण मी विचार करत नाही. समाजासाठी जे व्हायचं असेल ते होईल. आता रडून चालणार नाही, कुणावर नाराज होऊन चालणार नाही. समाजाचे पोरं जर उंचीवर न्यायचे, लेकरं बाळं जर अधिकारी झालेलं बघायचं तर आपल्याला भोगावं लागेल. रडत बसणं हे मराठ्याचं काम नाही आणि दुसऱ्यावर ढकलून देणं हे तर मराठ्याचं अजिबातच नाही. जे आलं ते भोगायचं आणि समाजाचे लेकरं एक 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 करून मोठे करायचे ही जबाबदारी आपण उचलायची. माझ्या विरोधात सरकार पण गेलंय, विरोधी पक्ष पण गेलाय, काही ओबीसीचे नेते पण आहेत, तरी मी हटत नाही. कारण डोळ्यासमोर एक लक्ष ठेवलंय, समाज उंचीवर कसा नेता येईल, समाजाचे पोरं मोठे कसे करता येईल, ही लढाई जिंकायची. मी कधी हतबल होत नाही, मी कधी कुठल्या संकटाचा विचार पण करत नाही. समोर जे येईल त्याला सामोरं जायचं काम करतो. ताट मानेनं समाज राहिला पाहिजे हे काम करतो. ज्या जे संकट मला कळते ते ते पण सोडायचा प्रयत्न करतो. कधी मागं हटत बी नाही, कधी हटणार बी नाही. तुमचं बी आज एक प्रकरण कळालंय, त्यात सुद्धा मी लक्ष घालणार आहे. जसं जसं कळत राहील तसं तसं संकटातही तुमच्या मदतीला येईल. नाही आलं तर उगा नाराज होत जाऊ नका. सगळेच कामं मंत्री असला तरी होत नाही. आपण तर सामान्य शेतकऱ्याचे लेकरं आहेत, सगळेच कामं आपल्याकडून होतील असं नाही, पण जितकं जितकं शक्य आहे तितकी तितकी ताकद लावतो. समाजासाठी काम करतो म्हणल्यावर समाजासाठी जेवढी मदत करता येईल तेवढी करतो. एस पी पर्यंत असेल, तुमच्या कमिशनरपर्यंत असेल, तुमच्या कलेक्टर साहेबांपर्यंत असेल, जिथपर्यंत ताकद पुरती तिथपर्यंत करतो. पण नाही काम झालं तर रुसू नका, कारण मी काय मंत्री नाही किंवा सरकार नाही, मी तुमच्यातलाच एक गरिबाचा पोरगा आहे. तुम्हाला जे मिळत नव्हतं ते मिळून द्यायसाठी उभा राहिलो आणि त्याच्यासाठी जीव पण पणाला लावलाय. उपाशी तापाशी राहतो, रंत जाळतो, रातपाट तुमच्या पोराबाळासाठी एकत्र करतो. हा संघर्ष करताना मला किती वेदना आहेत हे मी कधी सांगत नाही.
कारण आपण जर त्रास भोगला, वेदना भोगल्या, चिखलात बसलो, रेंग्यात बसलो, उन्हात बसलो तर आपला समाज सुखी होणार. आपण जर विचार केला मला लय पाऊस लागतो, मला लय त्रास व्हायला लागला, मला लय सरकार त्रास द्यायला लागलं, मी नाही सहन करत आता, तुम्ही तुमचं बघा, मी अर्ध्यातून पळून जात नाही, पळकुटं काम करत नाही. आपण जे काय करायचं ते समोरासमोर करतो, पाठीमागून कानं भरत नाही. समाजाला आणि कुटुंबाला जो कानात कुजबुजतो, कानं भरतो, तो सगळ्यात घातक असतो. ती कीड समाजाला लागू द्यायची नाही. आपल्या आपला समाजात परिवर्तन करून शांत बसायचं शिकायचं, एकमेकाचं ऐकायचं शिकायचं, एखाद्याने चार शिव्या दिल्या तरी पण ऐकून घ्यायचं, समाजातल्या समाजात आपण शिकायचं, एकमेकाच्या अंगावर चाल करून नाही जायचं. आपली शक्ती आपल्या विरोधात वायाला घालायची नाही. इथून पाठीमागं वर्षानुवर्षे तेच झालं पिढ्याना पिढ्या. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरल्यामुळं आपण खूप मागं राहिलो. आता पुढच्या काळात शांत बुद्धीनं काम करायचं. मी बघा, समाजाने माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली, मी शांततेनं आरक्षणाचा लढा हातात घेतला. इतक्या वर्ष न मिळणारं आरक्षण शांततेत हळूहळू करून अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्यात, म्हणजे तीन करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात आहे. आता राहिलेले एकोणतीस ऑगस्टला पूर्ण शंभर टक्के आरक्षणात घालायचं. एक.